नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, प्रदीप नगराळे सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. त्यांच्या घरगुतीच घरगुती छोटेसा कार्यक्रम घेऊन त्यांच्या पत्नीसह त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे वाढदिवसानिमित्त. त्या समयी comrade Laxmanraoji Khandare, Devtale sir, comrade Kishor Kadam, Dhuldas sir, ज्येष्ठ नागरिक धुळदस सर त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. प्रतापसिंग आडे सोबतचे सहकारी आहेत, तो जुने काँग्रेसचे कार्यकर्ता प्रतापसिंग आडे सोबत राहिलेले धुळदस सर प्रामुख्याने उपस्थित आहे. नगराळे सरच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यासाठी सहपत्नी सत्कार करण्यात आलेला आहे. कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंदारे, देवतळे सर यांनी केलेला आहे. त्याच ठिकाणी कॉम्रेड मोहम्मद जाफर भाई, कॉम्रेड किशोर कदम, कॉम्रेड सह मित्रमंडळ त्या ठिकाणी उपस्थित आपल्याला दिसत आहे. आणि प्रदीप नगराळे सर यांचा वाढदिवस एकाएकीच घेण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. घरगुतीच त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि त्या समयी आपल्याला शाल श्रीफळ देऊन, फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलेला आहे नगराळे सर यांचा, त्यांच्या पत्नीचा. त्या ठिकाणी त्यांना पेढा वगैरे चारण्यात आलेला आहे, गोड गोडधोड चारण्यात आलेला आहे आणि छोटेखानी पार्टी नगराळे सरने त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी थोडक्यामध्ये छोटेखानी प्रदीप नगराळे सर यांचा वाढदिवसानिमित्त मित्रमंडळाला गोडधोड करण्यात आलेला आहे आणि त्यांचा नगराळे सर यांचा मित्रमंडळाकडून ज्या ज्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आलेला आहे. फुलगुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांच्या पत्नीचाही त्यांच्यासोबत सत्कार करण्यात आलेला आहे. मित्र, धन्यवाद. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.